मित्रांनो, विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रम राबवण्याबाबत शासन निर्णय पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केलेला आहे. त्या अनुषंगाने आपण इयत्ता दुसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना F L N म्हणजेच निपुण महाराष्ट्र अभियान या अंतर्गत अध्ययन क्षमता पडताळणी करत आहोत, ही पूर्ण केलेली असणार आहे. पडताळणी पूर्ण केल्यानंतर आपणास विद्यार्थ्यांनी वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि गणितीय क्रिया यामध्ये ज्या स्तरात ते असतील त्याची नोंद V S K या ॲपवर आपल्याला करण्यासाठी सांगितलेले आहे. V S K म्हणजेच विद्या समीक्षा केंद्र. या विद्या समीक्षा केंद्रामार्फत आपणाला SwiftChat नावाचे ॲप आपल्याला यापूर्वी आपण पायाभूत चाचणीसाठी त्याचे गुण नोंदवण्यासाठी त्या ॲपचा आपण वापर केलेला आहे. त्या ॲपवर आपल्याला या F L एनचे विद्यार्थ्यांचे स्तर नोंदवायचे आहेत. चला तर पाहूया या SwiftChat ॲपवर विद्यार्थ्यांचे F L एनचे स्तराची नोंद कशाप्रकारे करायची. तत्पूर्वी आपणास नम्र विनंती आहे, आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सर्व शिक्षक मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. सर्वप्रथम आपणाकडे SwiftChat नावाचे ॲप असेल तर ते ओपन करा. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी प्लेस्टोअरवर जाऊन प्लेस्टोअरवर जाऊन इथे सर्चमध्ये SwiftChat असं सर्च करायचं आहे. ते ॲप या ठिकाणी इन्स्टॉल करून घ्यायचं आहे, डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर या ठिकाणी ओपन या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक लँग्वेज निवडायला येईल, भाषा निवडायला येईल. यापैकी योग्य भाषा आपण या ठिकाणी निवडायची आहे. कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी शालार्थमध्ये आपला जो मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्या मोबाईल नंबरनं आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे आणि सेंड ओ टी पी यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपणाला एक मिनिटाच्या आत तो ओ टी पी या ठिकाणी येईल. त्या ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि आपण या ठिकाणी ॲटोमॅटिक या पेजवर येऊया. यापूर्वी जर आपलं रजिस्ट्रेशन झालेलं असेल तर या पद्धतीनं आपल्याला पॅट महाराष्ट्र स्मार्ट उपस्थिती आणि स्वाध्याय उपक्रम या पद्धतीचे टॅब आपल्याला या ठिकाणी दिसतील. ज्यांचं झालं नसेल त्यांनी या डाव्या कोपऱ्याला तीन रेषा आहेत, या तीन रेषांना क्लिक करून या ठिकाणी जे प्रोफाईल दिसतं याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी जे जे काही प्रोफाईलमधील अपडेटेशन आहे ते कंप्लीट करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देणार आहे, त्या लिंकला क्लिक करून आपण पॅट महाराष्ट्र यामध्ये यायचं आहे. जर आपण ऑलरेडीच पॅट महाराष्ट्राचे गुण आपण यापूर्वी भरलेले असे आहे, ते जर त्या पॅट आपल्याला दिसत असेल तर आपण डायरेक्ट या पॅट महाराष्ट्रावर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी यायचं आहे. इथे आल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम ज्यांच्या मोबाईलमध्ये इयत्ता दुसरीचा वर्ग दिसत नसेल तर त्यांना सर्वप्रथम इथे आपल्याला दुसरी ते पाचवी अशी इयत्तांची माहिती भरायची आहे. तर या ठिकाणी दुसरीचा वर्ग असा डायरेक्ट दिसणार नाही, त्यासाठी आपल्याला या चार टिंबांना क्लिक करायचं आहे. इथे एडिट रजिस्ट्रेशन यावर क्लिक करायचं आहे. याला आपलं नाव येईल, याला होय करायचं आहे. होय केल्यानंतर आता सर्वात पहिले आपल्याला या ठिकाणावरून आपलं मॅपिंग किंवा रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. आपल्याला व्ही एस के ॲपवर मॅप करा किंवा रजिस्ट्रेशन करा अशा सूचना येत आहेत, तर हे रजिस्ट्रेशन किंवा मॅपिंग तो हाच या ठिकाणी करायचा आहे. या ठिकाणी आपल्या शाळेचा युडायस नंबर टाकायचा आहे आणि सेंड करून द्यायचा आहे. आपली शाळा असेल होय बरोबर याला क्लिक करायचं आहे, येस करायचं आहे. यानंतर आपला शिक्षक कोड आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे, जो शालार्थचा तो कोड असणार आहे आणि याला सेंड करायचं आहे. सेंड केल्यानंतर आप ज्या शिक्षकाचा कोड आपण टाकतोय तो या ठिकाणी येईल, याला होय बरोबर असं करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला विद्यार्थीच्या कामगिरीची नोंद करा ठेवा याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपणा पुढे असे एक ते पाच किंवा आपली जो जिथपर्यंत शाळा आहे तितके वर्ग आपल्याला या ठिकाणी दिसायला लागतील. आता आपली ऑलरेडीच दुसरी ते पाचवी अशी नोंद करायची आहे, त्यामुळे आपण इयत्ता पहिलीला जर क्लिक केलं तर आपल्याला कोणतंही मूल्यमापन उपलब्ध नाही, त्यामुळे पहिलीसाठी हे मूल्यमापन करायचं नाही. याला होम मेनूला क्लिक करायचं आहे आणि पुन्हा विद्यार्थ्याची कामगिरीची नोंद ठेवा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपण ज्या वर्गाचे वर्ग शिक्षक आहोत त्या वर्ग आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. आता या ठिकाणी मी एक वर्ग निवडणार आहे, परंतु वर्ग निवडण्याच्या अगोदर माझ्याकडे मी वर्गात विद्यार्थ्यांचे निपुण महाराष्ट्र अध्ययन क्षमता पडताळणी केलेली आहे आणि त्या पडताळणीचा नमुना किंवा त्याचा जो गोषवारा आहे त्या गोषवाऱ्याची प्रत माझ्यासमोर असायला हवी, त्यामुळे त्याशिवाय मी ही माहिती भरू शकत नाही, त्यामुळे तो गोषवारा आपणासमोर असायला हवा. आता या ठिकाणी मी एक वर्ग निवडत आहे, समजा इयत्ता चौथी असा एक वर्ग मी या ठिकाणी निवडला आहे. इथे कृपया विषय स्वाध्याय निवडा असं मला सांगत आहे. या ठिकाणी लिटरसी आणि न्यूमरसी खाली दिसतंय, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला काही निवडलेल्या वर्गाचं अवलोकन करा आणि पुढील तपशिलांची पुष्टी करा असं दिसतंय, याला होय करायचं आहे. होय केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी विद्यार्थी निवडण्यासाठी येईल, तर या सिलेक्ट अ रिस्पॉन्स याला क्लिक करायचं आहे आणि आपल्याला समोर विद्यार्थी यादी दिसेल. आता सध्या या ठिकाणी आपल्याला जेवढे विद्यार्थी दिसतील तेवढ्या विद्यार्थ्यांची तरी माहिती या ठिकाणी भरा. जे विद्यार्थी आपल्याला दिसणार नाहीत तर ते सरळ आणि युडायस पोर्टलला अपडेट असणं गरजेचं आहे, परंतु सध्या तरी या SwiftChat किंवा या व्ही व्ही एस के पोर्टलवर जेव्हा त्यांचा सर्व्हर अपडेट होईल तेव्हा ॲटोमॅटिकली हे नावं या ठिकाणी ॲड होतील. परंतु सध्या तुर्तास जितके विद्यार्थी या ठिकाणी दिसत आहेत त्या विद्यार्थ्यांच्या नोंदी या ठिकाणी करा, किंवा यातील एखादा विद्यार्थी शाळा सोडून गेला असेल तर तो विद्यार्थ्याचं माहिती प्रलंबित ठेवा.
त्यानंतर इथे आपण एक विद्यार्थी या ठिकाणी निवडून घेऊयात. समजा या प यामध्ये सुद्धा हे पहा, या ठिकाणी काही विद्यार्थ्यांसमोर पूर्ण झालेले आहे आणि ज्यांचं काम कंप्लीट झालं आहे, त्यांचं भरून झालेलं आहे, त्या ठिकाणी पूर्ण झालेलं दिसत आहे आणि बाकीच्या विद्यार्थ्यांखाली प्रलंबित आहे किंवा पेंडिंग आहे असं दिसणार आहे. आता इथे कोणताही एक विद्यार्थी आपण निवडूया. समजा या विद्यार्थ्याला आपण निवडलं, तो आपण ज्या दिवशी पडताळणी केली त्या दिवशी उपस्थित होता काय, प्रेझेंट होता काय, तर त्या उपस्थित किंवा प्रेझेंट या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथे प्रतिसाद बदलायचा आहे. इथे काही सूचना आपल्याला दिलेल्या आहेत, त्यामध्ये तुम्ही एका वेळेस फक्त एकाच प्रश्न पाहू शकता. दुसरी सूचना आहे, पुढील प्रश्नाकडे जाण्यासाठी प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. आणि तिसरी सूचना आहे, उत्तर सबमिट केल्यानंतर तुम्ही तुमचा प्रतिसाद बदलू शकत नाही, अशा सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. आता यामध्ये वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि गणितीय क्रिया अशा चार पद्धतीनं आपल्याला माहिती या ठिकाणी भरायची आहे. मग आता वाचन या परिशिष्टासाठी आपल्याला एक ते पंधरा क्रमांक दिलेले आहेत आणि वाचन याच्यामध्ये जे क्रमांक दिलेले आहेत आणि त्या विद्यार्थी कोणत्या क्रमांकाला तो आहे त्याच्यामध्ये ते स्तर दिलेले आहेत, त्या स्तराचा कोणता क्रमांक आहे तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. मग वाचन या स्तरामध्ये या विद्यार्थ्याचा पंधरा क्रमांक आहे तर तो पंधरा आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर लेखन, ॲटोमॅटिक या ठिकाणी लेखन येतं. आपलं उत्तर निवडून झालं किंवा आपण तो क्रमांक टाकला की ॲटोमॅटिक पुढचा परिशिष्टाची आपल्याला लेखन या परिशिष्टाची माहिती नोंदवायची. मग आता या विद्यार्थ्याने पुढील लेखन या परिशिष्टासाठी एक ते अठरा स्तर आहे, मग यामध्ये त्याने कोणत्या स्तरामध्ये तो आहे त्याची नोंद आपण ज्या स्तरात केलेली आहे त्या स्तराचा क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर संख्याज्ञान या परिशिष्टासाठी एक ते वीस क्रमांक आहेत, तर त्यासाठी त्याला कोणता संख्याज्ञानमध्ये कोणता स्तर आहे त्या स्तराची माहिती आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर संख्यावरील क्रिया किंवा गणितीय क्रिया यासाठी आपल्याला एक ते एकोणतीसपैकी एक स्तर त्या विद्यार्थ्याने कोणता निवडला आहे किंवा आपण पडताळणी केल्यानंतर त्याला कोणता स्तर मिळाला तो क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. आणि अशा पद्धतीनं त्याच्या गुणांची नोंद किंवा त्याच्या स्तरांची नोंद आपण या ठिकाणी केलेली आहे. त्या विद्यार्थ्याचं संपूर्ण नाव येतं, इयत्ता येते, तारीख येते, वेळसुद्धा या ठिकाणी येतो आणि कोणी सबमिट केलेलं आहे ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसतं. त्यानंतर लगेच खाली दुसऱ्या विद्यार्थ्याची कामगिरीची नोंद करा यावर जर क्लिक केलं आपण तर आपल्याला पुन्हा इतर वर्गातील विद्यार्थी निवडण्यासाठी येतात. आता पहा, जो विद्यार्थी आपण भरलेला आहे त्याच्यापुढे पूर्ण झालेले आहे असं दिसत आहे, म्हणजेच काय ह्या विद्यार्थ्याची माहिती पूर्ण झालेली आहे. अशा पद्धतीनं आपल्याला एक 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 विद्यार्थी निवडायचा आहे आणि जिथे पेंडिंग किंवा प्रलंबित आहे असं दिसतंय त्या सर्व विद्यार्थ्यांना निवडून आपल्याला ही संपूर्ण एका वर्गाची माहिती पूर्ण करून भरायची आहे. आता समजा इथे आपल्याला दुसरा वर्ग सिलेक्ट करायचा आहे तर त्यासाठी काय करावं लागणार आहे, पुन्हा या चार टिंबांना क्लिक करायचं आहे, होम मेनूवर जायचं आहे, इथे इथे जरी होम मेनू निवडला तरी इथे जर खाली जे सांगते वर्गाची कोणतीही प्रगती किंवा विद्यार्थ्याची कामगिरी सेव्ह राहणार नाही, अजिबात घाबरायचं कारण नाही, ती सेव्ह असते. त्याला होय करायचं आहे आणि पुन्हा विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा यावर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा नवीन वर्ग निवडायचा आहे. या ठिकाणी समजा आपण पुढचा इयत्ता पाचवीचा वर्ग निवडला तर त्यालाही या सेम पद्धतीनं जी सुरुवातीला जी प्रोसेस सांगितली त्याच पद्धतीनं आपल्याला एक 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 विद्यार्थी निवडून आपल्याला त्या विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद आपल्याला या ठिकाणी ठेवायची आहे. तर या पद्धतीनं आपल्याला याच साठी हे संपूर्ण मार्गदर्शक व्हिडिओ आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.